नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. धनंजय मुंडेंविरोधात आमदार सुरेश धस पुन्हा आक्रमक. कृषी विभागात तेलबिया उत्पादकता वाढीसाठीच्या निर्णयांची माहिती मागवली. जरांगे पाटील यांचे महत्त्व कमी करण्यासाठी सुरेश धसांचा वापर, जितेंद्र आव्हाड यांचा दावा. घशाचा संसर्ग झाल्याने अजित पवारांची प्रकृती बिघडली, आजचे सर्व कार्यक्रम रद्द. भास्कर जाधवांनी एकदा ठरवले की ते मागे हटत नाहीत, येत्या महिनाभरात मोठे बदल दिसतील, मंत्री संजय शिरसाट यांचे भाकीत. धनंजय मुंडेंना आता ओबीसी महासंघाची साथ, ओबीसींचे नेतृत्व म्हणून जाणीवपूर्वक टार्गेट केले जात असल्याचा तायवाडे यांचा आरोप. आणि बॉक्स ऑफिसवर छावाचे भगवे वादळ, विकीच्या 10 चित्रपटांचा रेकॉर्ड मोडला, थिएटर्समध्ये 24 तास शो, संतोष जुवेकरांची भावनिक पोस्ट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील बिंदुसरा नदीचे पुनर्जीवन करावे, बिंदुसरा नदी पात्रातील अतिक्रमित बांधकामांचे तसेच नगर परिषद कर्मचाऱ्यांमार्फत कचरा टाकणे तसेच जैविक कचरा यामुळे नदीचे प्रदूषण होत असून बीडकरांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. बिंदुसरा नदीच्या प्रदूषणास जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी आणि बिंदुसरा नदीचे पुनर्जीवन करावे या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 17 फेब्रुवारी सोमवार रोजी सकाळी बिंदुसरा नदीवरील दगडी पूल नदीपात्रात लक्षवेधी आंदोलन करण्यात आले आणि जिल्हाधिकारी बीड, मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांच्यामार्फत पर्यावरण मंत्री, वातावरणीय बदल मंत्री पंकजाताई मुंडे, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार बीड, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदने देण्यात आली. बीडचे नूतन पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी निरनिराळे उपक्रम राबवून बीड पोलीस दलाची प्रतिमा उंचावली असतानाच नुकतेच संपन्न झालेल्या पश्चिम विभागीय T20 cricket स्पर्धेचे विजेतेपद महाराष्ट्र पोलीस क्रिकेट संघाने पटकावले असून नवी दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय पोलीस T20 cricket स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातील क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंची निवड चाचणी मुंबई येथील पोलीस जिमखान्यावर घेण्यात आली. या चाचणीमध्ये बीड जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर असलेले पोलीस अंमलदार श्री अमोल ससाने, नेमणूक बिनतारी संदेश विभाग बीड यांनी अष्टपैलू खेळाडू म्हणून संघात स्थान मिळवल्याने त्यांची नवी दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय पोलीस T20 cricket स्पर्धेसाठी निवड करण्यात आल्याने बीड जिल्हा पोलीस दलाची प्रतिमा उंचावली आहे. पोलीस अंमलदार अमोल ससाने यांच्या निवडीबद्दल बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर व श्रीमती चेतना तिडके, पोलीस उपअधीक्षक गृह श्री विश्वंभर कस्तुरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, क्रीडा प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्री शेख बाबर यांच्यासह पोलीस खात्यातील सर्व अधिकारी व अंमलदार यांच्याकडून अंमलदार अमोल ससाने यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. आता बातमी बीडचे जिल्हाधिकारी श्री अविनाश पाठक यांच्या गाडीच्या जप्तीबाबत.
वडवणी तालुक्यातील चिखलबीड येथील एका लघु सिंचन तलावासाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनीचा मावेजा शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली असता न्यायालयाने संपादित जमिनीचा मावेजा देण्याचे आदेश दिले, परंतु तरी देखील शासनाकडून मावेजा देण्यात न आल्यामुळे आज अखेर माजलगाव न्यायालयाने बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची सरकारी गाडी जप्त करण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी यांची गाडी जप्त करून माजलगावला नेण्यात आली. पाहुयात या प्रकरणी शेतकऱ्यांचे वकील ॲडव्होकेट बाबूराव तिडके काय म्हणाले ते.
प्रकरण असं आहे की वडवणी तालुक्यातील चिखलबीड येथील एका लघु सिंचन तलावासाठी इथल्या 3 शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन केल्या. त्याच्यातला एक आहे शिवाजी तोगे, दुसरा आहे संतोष तोगे आणि तिसरा आहे बाबू मुंडे. यांच्या जमिनी संपादन केल्यानंतर त्यांना जो मावेजा देण्यात आला सरकारतर्फे तो अत्यंत तुटपुंजा होता, म्हणून त्यांनी जास्त वाढीव मावेजा मिळावा यासाठी माजलगावच्या जिल्हा न्यायालयामध्ये अर्ज दाखल केले. ते अर्ज मान्यवर न्यायालयानं अंशतः मंजूर केले, म्हणजे मागणी जी केली त्याच्यापेक्षा काही प्रमाणामध्ये कमी प्रमाण करून मंजूर केले. आणि हा निकाल झाला आपला 29/10/2015 निकाल झाला कोर्टाचा. आणि त्यावेळेसपासून जे व्याजासहित जी रक्कम देणे लागते सरकार, ही त्यांनी काही प्रमाणात दिली, काही प्रमाणात शिल्लक राहिली. आता या 3 प्रकरणामध्ये मिळून आता सांगितलेल्या जवळजवळ 29.5 लाख रुपयाची बाकी त्यांच्याकडे निघते. त्याच्यामध्ये बीडचे कलेक्टर रुणको नंबर 1 म्हणजे देणेदार आणि रुणको नंबर 2 इरिगेशन डिपार्टमेंटचे बीडच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ते नंबर 2 असतात. एक्झिक्युटिव्ह आपले हे कलेक्टर जे आहेत यांच्या विरुद्ध माजलगावचे बुधवंत साहेब जे आहेत म्हणजे दिवाणी सहदिवाणी न्यायाधीश वरिष्ठ तर माजलगाव यांनी या पैसे वसुलीसाठी माननीय जिल्हाधिकारी बीड यांची जी गाडी आहे त्या गाडीचा नंबर आपल्या समोर आहे आणि ती गाडी जप्त करून म्हणजे तिचा लिलाव करण्यासाठी जे वॉरंट काढलेले आहेत आणि हे 3 वॉरंट घेऊन आज कलेक्टर साहेबांकडे आम्ही गेलो, मी आणि दिलीप. तर कलेक्टर साहेबांनी सांगितले की या वॉरंटची पूर्तता आम्ही करू शकत नाहीत, म्हणजे पैशाची, तुम्ही गाडी घेऊन जा. आणि त्याच्यानंतर ही गाडी जप्तीची कार्यक्रिया सुरू झालेली आहे.
अंबाजोगाई येथील एका प्रतिष्ठित कुटुंबातील एका सुनेच्या डोक्याला सासऱ्याने रिव्हॉल्व्हर लावून धमकी दिल्याप्रकरणी अंबाजोगाई शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अंबाजोगाई येथील हर्षवर्धन चंद्रशेखर वडमारे यांच्याशी दिनांक 2 ऑगस्ट 2021 रोजी बीड तालुक्यातील एका गावातील शेतकरी कुटुंबातील एका मुलीचा बीड शहरातील एका मंगल कार्यालयात विवाह झाला होता. लग्नानंतर काही दिवस सुरळीत गेल्यानंतर कुटुंबातील व्यक्तींनी सदर विवाहितेकडे माहेरहून पैसे आणण्यासाठी तगादा लावला. पैशाची वारंवार मागणी करण्यात येऊ लागली, त्यामुळे तिला जाणीवपूर्वक मारहाण करणे, शारीरिक व मानसिक छळ करणे, तसेच पती हर्षवर्धन चंद्रशेखर वडमारे याचे बाहेर अफेअर असल्याची माहिती पत्नीला मिळाली, तरीही ती गप्पच राहिली. परंतु जेव्हा तिने या बाबतीत पतीला जाब विचारला तेव्हा तिचा मोबाईल फोडण्यात आला व याविषयी सासरे चंद्रशेखर वडमारे यांच्या कानावर देखील या गोष्टी घातल्या असता तरीही काहीही फरक पडला नाही. तिचा छळ चालूच राहिला. कालांतराने पीडित मुलीने हा सर्व प्रकार वडिलांना सांगितल्यानंतर वडिलांनी हा प्रकार पोलिसांच्या कानी घातला व पोलीस चौकशीसाठी घरी आल्यानंतर घरातील गोष्टी बाहेर जाऊ नयेत म्हणून विवाहितेला रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून तिला गप्प बसण्यासाठी धमकावले. या गोष्टीची वाच्यता घराबाहेर केली तर बरं होणार नाही अशी धमकीही दिली. त्यामुळे तिने याबाबतीत कुठेही वाच्यता केली नाही. परंतु त्रास जास्तच वाढल्याने मुलीने वडिलांना पुन्हा फोन केला आणि वडिलांनी देखील तात्काळ 112ला फोन करत पोलिसांना घटनेची माहिती देताच पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचले. चौकशीअंती अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी पती, सासरे, सासू, 2 नंदा व 1 दीर यांच्यावर आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणातील पतीला अटक करण्यात आले असून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून धमकी देणारा सासरा मात्र अद्याप फरार आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.